नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण आर्थरायटिस, ज्याला आपण वात म्हणू शकतो, सांधेवात, आमवात किंवा कुठल्याही प्रकारचा वात किंवा आर्थरायटिस, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर आर्थरायटिस हे अनेक प्रकारचं असते. कोणी त्याला सांधेवात म्हणतं आपल्या साध्या भाषेमध्ये, कोणी आमवात म्हणतं किंवा ऑस्टिओ आर्थरायटिस, रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा सिम्पल आर्थरायटिस. आर्थरायटिस म्हणजे काय? तर स्वेलिंग, पेन आणि रेडनेस. म्हणजे तुमच्या जॉईंटमध्ये जे जॉईंट असतात, सांधे असतात आपले, त्या सांध्यांमध्ये स्वेलिंग येणं किंवा तिथे रेडनेस असणं आतमधून, मग त्याच्यामुळे तिथे पेन असणं, दुखणं किंवा सांध्यांचं मग त्याच्यामुळे काय होते, तिथे स्टिफनेस येतं, अकडण होतं, खूप जास्त दुखतात. तर याच्यामध्ये कसं असते, काही काही पेशंटला फक्त जे बिग जॉईंट असतात, जे मोठेवाले जॉईंट असतात तिथेच त्रास होतो. मग तुमचा ते टोंगड्याचा त्रास असो किंवा तुमचे हे शोल्डर्स असो किंवा तुम्हाला एल्बोमध्ये त्रास आहे, एल्बो जॉईंट्समध्ये, तर हे बिग जो म्हणजे मोठे मोठे जॉईंट्स आहे. आणि जे स्मॉल जॉईंट्स आहे, तर कोणाकोणाला या बोटांच्या खड्यांमध्ये दुखणं असते, हे बोटं असे करणं होत नाही, तर अशाच प्रकारचं सुद्धा आर्थरायटिस हे असू शकते. तर मोस्टली आर्थरायटिसचा जो त्रास आहे बघा, हा ॲग्रॅवेटेड होतो अर्ली मॉर्निंगला किंवा चेंज ऑफ वेदरमध्ये. म्हणजे आपण सकाळी उठल्यानंतर खूप स्टिफनेस असते, म्हणजे बॉडीमध्ये ज्यांना टोंगड्यांचा त्रास असेल किंवा ज्यांना या एल्बोचा त्रास असेल किंवा शोल्डर जॉईंटचा त्रास असेल, तर खूप स्टिफनेस असते. म्हणजे हात तुम्हाला वरती करायला त्रास होणार, मागे करायला त्रास होणार, सकाळी उठल्याबरोबर टोंगड्यांमध्ये खूप त्रास होणार, एकदम उठल्याबरोबर उठता येणार नाही. काही काही पेशंटला ज्यांना स्मॉल जॉईंट्सचा त्रास असतो, तर बोटांमध्ये खूप स्टिफनेस, सकाळी उठल्यावर हे बोटं एकदम अखडलेले असतात किंवा असे सरळ करायला बोटं खूप त्रास होतो. काही काही पेशंटचं हे एखादं बोटच असं अटकून जाते, म्हणजे समजा असं बोट जवळ केलं तर हे बोट सरळ करताना त्यांना खूप त्रास होतो, खूप पेन तिथे होतो. तर असे मल्टिपल जॉईंट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतात. काही काही पेशंटला एखाद्याच जॉईंटला त्रास असतो, ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो आपण त्याला, की फक्त म एक एकच टोंगड्याला, राईट नीला किंवा लेफ्ट नीलाच त्यांना त्रास असू शकतो. काही काही पेशंटला दोन्ही पण नीमध्ये त्रास असू शकतो किंवा मल्टिपल जॉईंट हळूहळू हळूहळू जसं जसं हे जुनं होत जातं किंवा क्रॉनिक होत जाते, तसं तसं त्याच्यामध्ये मल्टिपल जॉईंट्स हे इन्व्हॉल्व होऊ शकतात. परत तुम्हाला याच्यामध्ये कसं आहे बघा, जसं आमवात किंवा सांधेवात म्हणतो, तर अनेक पेशंट जेव्हा आमच्याकडे येतात तर सांगतात की आम्ही खूप साऱ्या औषधी घेतो, काही आम्ही दुखण्याच्या गोळ्या घेतात. काही पेशंट खूप जास्त स्वतःहून म्हणा किंवा कुठेतरी कोणीतरी सांगितलं म्हणून, कोणीतरी सांग या माझ्या एखाद्या मैत्रिणीला किंवा एखाद्या नातेवाईकांना आराम झाला म्हणून ते मेडिसिन यूज करतात, पण त्यांना कळत नाही की हे आम्ही नेमकं काय घेतो. तर पुष्कळ वेळा अनेक पेशंट स्टिरॉईड पण मेडिसिन घेतात, मग त्यांना ते खायपर्यंत बरं वाटते, पण परत काही दिवसांनी ते जशाला तसंच होतं. पुष्कळ पेशंट हे सगळं खाऊन थकून शेवटी आमच्याकडे येतात. पण हा जेवढा आजार तुमचा जुना होत जातो आणि तुमच्या शरीरामध्ये हा रुजत जातो, तसं तसं तुम्हाला हा त्रास जो आहे आराम व्हायला थोडा वेळ लागतो. म्हणून जर तुम्हाला सुरुवातीला असे कुठले लक्षणं दिसले, जर तुम्ही लगेच होमिओपॅथिक ट्रीटमेंट जर सुरू केलं ना, तर नक्कीच तुम्हाला लवकर त्याच्यामध्ये रिलीफ होतो. होमिओपॅथी औषधं जे आहे हे तुम्हाला फिजिकल सिम्पटम न बघता तुम्हाला त्याच्या मागचं कारण काय आहे, तुम्हाला नक्कीच काहीतरी इमोशनल स्टेटस म्हणा, तुमचे mentals, patient as a whole म्हणून आम्ही ट्रीटमेंट देत असतो आणि त्या पद्धतीने जर आपण ट्रीटमेंट घेतली तर हा त्रास कमी होतो. पुष्कळ पेशंटचं जे असते बघा, सांध्यांमधलं जॉईंटमधलं सायनोवियल फ्लुइड जे असते ते कमी होऊन जाते वाढत्या एक ठराविक वाढत्या वयानंतर. हे सायनोवियल फ्लुइड जर कमी झालं तर प्रत्येक सांध्यांमध्ये जसं एखादी मशीन असते, एखाद्या मशीनमध्ये समजा तेल कमी झालं तर ती कशी जाम होऊन जाते, जाम पडते. त्याच पद्धतीने आपले प्रत्येक जे सांधे आहेत, प्रत्येक जे जॉईंट्स आहे त्याच्यामध्ये एक सायनोवियल फ्लुइड असते. तर ते जर लिक्विड कमी झालं, ते फ्लुइड जर कमी झालं तर तुमचे जे जॉईंट्स आहे स्टीफ होतात किंवा तिथे अखळण तयार होते किंवा ते जाम झाल्यासारखे होतात. मग कधी कधी पेशंटला चालायला गेलं तर टोंगड्यामधून पेशंट सांगतात कटकन आवाज येतो. कोणाला मानेमध्ये सुद्धा खूप जास्त आर्थरायटिसचा त्रास होतो, मानेच्या मणक्यांचं सुद्धा इन्फ्लामेशन जर झालं तर तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. मग पुष्कळ पेशंट सांगतात की आम्हाला मान इकडे तिकडे आम्ही जर हलवली तर आम्हाला मानेमधून कटकन आवाज येतो किंवा करकर असा आवाज पेशंटला साऊंड येतात किंवा जॉईंटमधून पण आम्ही असं जरी केलं तरी कटकट आवाज येतात. तर हे सगळं त्याच्यामुळं होतं. कोणाला खूप सिव्हिअर फ्लॅच्युलन्सचा जर त्रास असेल, पोट साफ ज्यांचं होत नसेल, तुमच्या डायजेशन सिस्टीमशी सुद्धा तुमचा हा आर्थरायटिसचा वाताचा त्रास हा डिपेंड असतो. जर तुम्हाला ॲस्थमाचा त्रास असेल तर ॲस्थमा म्हणा, तुम्हाला डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम असेल आणि तुमचा आर्थरायटिस म्हणजे वाताचा, हे एकमेकांशी सायमल्टेनियसली कुठं ना कुठं हे जुळलेलं असते. तर नक्कीच कुठेतरी हिस्ट्री तुम्हाला एक तर डायजेशन सिस्टीमची असू शकते किंवा तुम्हाला हिस्ट्री ऑफ ॲस्थमासुद्धा असू शकतं किंवा कुठलं तरी इमोशनल स्टेट असते. हे पूर्ण तुमचं हिस्ट्री घेऊन पेशंट ॲज अ होल आम्ही होमिओपॅथीचा, होमिओपॅथीमध्ये बघा अनेक मेडिसिन येतात. जसं होमिओपॅथी.